हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर हे बघा, क आता काय चालू आहे आपल्याकडे सगळीकडेच. मी कालच तुम्हाला वातावरण दाखवलं, तसंच आजचंही हे वातावरण एवढं छान, मस्त आणि लहान मुलांनी बागडावं, जसा पक्ष्यांचा थवा उडावं तसंच झालेलं आहे. आणि खरोखरच अशा वातावरणामध्ये मी थोडंसं म्हणलं हे वातावरण थोडंसं कॅप्चर करावं, तेवढ्यात खरंच पक्ष्यांचा थवा एवढा छान उडत होता ना, तर बघताना तो मी कॅप्चर केलेला आहे. तर बघा एकदम कशी रांग त्यांची तयार केलेली आहे त्यांनी आणि आकाशात उडलेला आहे. तर तर स्पेशली आज आम्ही आलेलो आहोत माझ्या भावाच्या घरी आमरस खायला. तर चला, सीझनचा पहिला आमरस केलेला आहे माझ्या छोट्या ताईनं आणि तो मात्र मिक्सरला ग्राइंड करायचा होता थोड थोडासा, पण आम्हाला मिक्सरचा म्हटलं की थोडीशी चव बदलून जाते, त्यासाठी काय केलेलं आहे, जे आपलं बॅटर हलवायचं हे आहे ना, स्ट्रॉ आहेत ना, त्यांना आपण एकदम जसं बॅटर आपण मिक्स करून घेतो त्या पद्धतीनं रस जो आहे बॅटरनं हलवून घेतलेला आहे. छान घट्ट आणि दाटसर असा रस झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. आणि आमच्या ह्या किचन कुमारनं केलेली आहे पनीरची भाजी आणि ही आमची सुगरण करत आहे साबुदाण्याची खिचडी. तर त्यासाठी तिने काय केलेलं आहे, शा एक बटाटा जो आहे तो दो एक बटाटा दोघा बहीण भावंडांना शा म्हणजे जो काय केलेलं आहे, त्याचे छिलके जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. एक बटाटा दोघांना मिळून कट केलेला आहे आणि छिलकेसुद्धा दोघांनी मिळून काढलेले आहेत. तोपर्यंत तिने काय केलेलं आहे, एकीकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर तिनं ध साबुदाणा कशासाठी करायचा आहे, तर तिनं धरलेला आहे नरसिंह जयंतीच्या निमित्ताने नऊ दिवसाचा नरसिंह महाराजांचा उपवास, कारण त्यांच्या इकडं नरसिंह महाराजांचा सप्ताह असतो, उपवास धरतात आणि खूप छान असं शिवपुराण वगैरे असतं सप्त्यामध्ये. तर तिनं त्यासाठी काय केलेलं आहे, उपवास पकडलेला आहे.
म्हणून सर्व स्वयंपाक एकीकडे केलेला आहे आणि हाही दुसरीकडे साबुदाण्याच्या खिचडीची तयारी चालू आहे. तर तिनं त्यासाठी साबुदाण्याची खिचडी आपण सर्वजण करतो, पण म्हणलं चला एक वेळेस तिच्या हातची तुम्हाला मी दाखवते. तर तिनं काय केलेलं आहे, तिला साबुदाण्याच्या खिचडीसोबत थोडीशी शेंगदाण्याची आमटीसुद्धा करायची आहे. त्यासाठी तिनं मिरच्या जी काढून घेतलेल्या आहेत त्या काय केलेल्या आहेत, दोन जागेवर केलेल्या आहेत. अर्ध्या मिरच्या साबुदाण्याच्या खिचडीसाठी मिक्सरला ग्राइंड केलेल्या आहेत. आणि बघा किती बारीक तिचं एवढं बारकाईनं स्वयंपाक असतो, निवांतपणे दोन चार मिरच्या अगोदर मिक्सरला बारीक केल्यात, नंतर त्यामध्ये दोन चार शेंगदाणे काढून ब-, घालून बारीक केल्यात, मीठ घालून बारीक केल्यात आणि पुन्हा थोडेसे शेंगदाणे घालून बारीक केल्यात आणि त्यानंतर ते शेंगदाणे आणि मिरच्या ज्या आहेत त्या काढून घेतल्यात आणि नंतर शेंगदाणे बारीक केलेत. एवढं बारकाईनं तीन वेळेस वाटण बारीक केलेलं आहे. फक्त एकटीच्या शाबूपुरता, म्हणजे एक वाटीभर शाबू करायचा असेल त्यासाठी तिने तीन वेळेस वाटण ग्राइंड केलेलं आहे. आणि बटाटा जो आहे तो एकदम शिलके वगैरे काढून घेऊन परतून घेतलेले आहेत. माझ्याच्यानं तर एवढं बारकाईनं स्वयंपाकच करणं होत नाही कधी. आणि बटाटा परतायला घातलेला आहे. तोपर्यंत आमटीच्या वाटणाची तयारी करून घेतली असते मी तर. तिनं तसं केलेलं नाही आहे. तिनं काय केलेलं आहे, अगोदर पूर्ण साबुदाणा परतून घेतलेला आहे आणि साबुदाणा परतायला घातल्याच्या नंतर काय केलेलं आहे, मग आमटीचं वाटण काढलेलं आहे. मी तर हे करत करतच केलं असतं. चला असो, सगळ्यांची सवय सारखी नसते, सगळ्यांना सारखं जमत नाही आहे. तर घातलेला आहे तिनं बटाटा परतला की जे वाटण आपण तयार केलेलं आहे हिरव्या मिरच्याचं ते परतून घेतलेलं आहे, त्यामध्ये साबुदाणा टाकलेला आहे आणि लगेच वरतून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. ही स्टीलची कढाई कढई आहे, एवढी जाड आहे, मजबूत आहे आणि हिच्यात काहीसुद्धा म्हणजे थोडीशी भाजी एकदम मस्त फ्रा करता येते, व्यवस्थित आहे ही कढई. खरं आजकाल ॲल्युमिनियमच्या आणि ह्याच्या ॲल्युमिनियमच्या कढया वापरण्यापेक्षा स्टीलची भारी आहे. तर माझ्याकडे नाही आहे अशी स्टीलची कढई, माझ्याकडे लोखंडाची आहे, पितळेचीसुद्धा आहे. मी ती आता गावी गेल्यावर एखाद्या वेळेस नक्की घेऊन येणार आहे, कारण पितळेच्या पदा भांड्यामध्ये आणि स्टीलच्या भांड्यामध्ये खाल्लेलं सर्वात बेटर आहे. तर चला असो, तिने खिचडी जी आहे ती व्यवस्थित अशी परतलेली आहे आणि वाफ लागण्यासाठी झाकून ठेवलेली आहे.
तिला हलवण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम वाटतंय, म्हणजे एकदम मोकळा असा हलवता येत नाही आहे. तर मी म्हटलं थोडीशी मोठी घ्यायला पाहिजे होती. तर हे बघा, लगेच माझा भाऊ किचन कुमार आलेला आहे मध्येच हलवू लागायला. तो म्हणतो नाही माझ्याकडे आमचा नवीन संसार आहे, छोटीशीच घेतलेली आहे. आता तू सांग व्हिडिओमध्ये सुद्धा की काय आहे, माझ्याकडे मोठी कढई नाही आहे म्हणून. म्हणलं सांगते, तू म्हणतोस तर मी नक्कीच सांगते. तर चला असं ठेवलेली आहे खिचडी जी आहे ती झाकून ठेवलेली आहे. आमटीसाठी शेंगदाणे, मिरच्या आणि मीठ ग्राइंड केलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून एकदम घट्ट आणि दाटसर असं वाटण तयार केलेलं आहे. तर दुसरीकडे तिने एका छोट्या पातेल्यामध्ये आमटी करण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं आहे का नाही कळालंच नाही, कारण पातेलं जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये जाड आहे, त्यासाठी ते गरम झालेलं कळालंच नाही. तर थोडंसं म्हणजे गरम झालं, गरम म्हणजे एकदम कडक नव्हतं झालं, थोडंसं नॉर्मल पिघळलं की त्यामध्येच काय केलेलं आहे, जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते टाकलेलं आहे. बस गरम तेल किंवा तूप घालायचं आहे, त्यामध्ये हे वाटण जे आपण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे आणि आपल्या प्रमाणानुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं हवं तेवढं, जास्त पातळ पण ही नाही चांगली वाटत. आमटीच्या ह्याच्याप्रमाणे स्ट्रक्चरप्रमाणे ही करून घ्यायची आहे आपल्याला. आणि बस उकळी आली की आमटी तयार आहे. तोपर्यंत एकीकडे साबुदाणासुद्धा तयार झालेला आहे आणि आता जेवण वाढून घेणार आहोत सगळेजण. तरी ते सगळ्यांनी मिळून जेवण वगैरे वाढलेले आहेत आणि त्यांचे जेवण वगैरे झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि तुम्ही पहिला सीझनचा आमरस खाल्ला की नाही तो पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.